रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिंदे शिवसेनेच्या बैठकीकडे यड्रावकर गटाचे डोळे. शिरोळ तालुक्यात शिंदे शिवसेना पुरस्कृत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर असले तरी राजर्षी छत्रपती शाहू आघाडीचे प्रमुख जयसिंगपूर पालिकेचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर हे आहेत. यामुळे संभाव्य पालिका निवडणुकीत काय होणार हे रविवारी होणाऱ्या शिंदे शिवसेनेच्या बैठकीतील रणनीतीकडे यड्रावकर गटाचे डोळे लागून राहिले आहेत. शिरोळ तालुक्यात आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर शिंदे शिवसेना पुरस्कृत असले तरी तालुक्यामध्ये शिंदे शिवसेना गटाचे अस्तित्व वेगळे व यड्रावकर यांच्या राजर्षी छत्रपती शाहू आघाडीचे अस्तित्व वेगळं आहे. येणाऱ्या नगरपरिषद तसेच जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीची विषयी रणनीती ठरवण्यासाठी शिंदे शिवसेना गटाने जयसिंगपुरात आढावा बैठकीचं आयोजन केलं आहे. आमदार यड्रावकर यांना शिंदे शिवसेनेला येणाऱ्या निवडणुकीत जमवून घ्यावे लागणार आहे, अशी अपेक्षा शिंदे शिवसेना गटाला असल्याची चर्चा आहे. एकंदरीत रविवारी होणाऱ्या शिंदे शिवसेनेच्या आढावा बैठकीकडे यड्रावकर गटाचे डोळे लागून राहिले असल्याचं चित्र आहे. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.